राज्याच्या राजकारणात सध्या जोरदार खळबळ उडाली आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय पक्षांनी रणनीती आखायला सुरुवात केली आहे आणि याच पार्श्वभूमीवर पक्षांतरांचं वारं अधिकच वेगाने वाहू लागले. गेल्या काही दिवसात विविध पक्षांमधील नेते, कार्यकर्ते आपापले राजकीय गणित जुळवत सत्ता समीकरणांमध्ये स्थान मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत. या राजकीय घडामोडींमध्ये आणखीन एक मोठा ट्विस्ट सध्या पाहायला मिळतोय. आता भाजपमध्ये काही बड्या नेत्यांनी थेट प्रवेश केला असून यामुळे अनेक दिग्गज नेत्यांना धक्का बसलाय. विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेसच्या गडामध्ये म्हणजेच इंदापूर मतदारसंघात मोठी राजकीय घडामोड घडली आहे. इंदापूरचे माजी आमदार आणि पवार घराण्याचे जवळचे मानले जाणारे प्रवीण माने यांनी आज थेट भाजपमध्ये प्रवेश करून मोठा राजकीय धक्का दिलाय. पवार काका पुतण्यांच्या बाले किल्ल्यातील हा प्रवेश म्हणजे भाजपने राष्ट्रवादीच्या गडात मारलेली मोठी घुसखोरी मानली जाते. प्रवीण माने यांचा भाजप प्रवेश केवळ एका नेत्याचं पक्षांतर नसून येत्या निवडणुकीसाठी भाजपची उभी केलेली रणनीती स्पष्ट करणारी मोठी हालचाल आहे. केवळ इंदापूर पुरतच नव्हे तर शेतकरी संघटनेच्या पातळीवरही मोठा बदल घडलाय. शेतकरी नेते आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांचे अत्यंत विश्वासू सहकारी सावकार मादनाईक यांनीही आज भाजपमध्ये प्रवेश केलाय. राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली असलेल्या शेतकरी चळवळीला हा मोठा धक्का मानला जात असून ग्रामीण भागातील मतदारसंघावर भाजपने लक्ष केंद्रित केल्याचे संकेत या प्रवेशाने मिळत आहेत. यासोबतच एक आणखी महत्त्वाची भर म्हणजे माजी शिक्षक आमदार apoorv hiray यांनीही आज भाजपमध्ये प्रवेश केलाय. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधित्वाचा अनुभव असलेल्या हिरेंच्या प्रवेशामुळे भाजपचे सामाजिक समीकरण अधिक भक्कम होण्याची शक्यता आहे. या तिन्ही बड्या प्रवेशांमुळे भाजपने आगामी निवडणुकांसाठी केवळ संघटनात्मक नव्हे तर मानसिक आणि सामाजिक पातळीवरही तयारी सुरू केली आहे, हे स्पष्ट होताना दिसतंय. पवार कुटुंबावरचा धक्का, शेतकरी संघटनेची अडचण आणि शिक्षक समाजातील प्रतिनिधींचा वापर हे सगळं भाजपच्या व्यापक रणनीतीचा भाग असल्याचं जाणवतंय. पण महत्वाचं म्हणजे या सर्वांमध्ये apoorv hiray यांचं पक्षांतर जास्त प्रमाणात गाजतंय. राज्यात सध्या राजकीय पक्षांच्या हालचाली प्रचंड गतीनं सुरू आहेत. कोण सत्तेच्या बाजूने, कोण विरोधात याचं चित्र दररोज बदलतंय आणि या सर्व घडामोडींचा थेट परिणाम मतदारांवर आणि निवडणुकीतील उमेदवारांच्या भवितव्यावर होणार आहे असं देखील बोललं जातंय. आधी म्हटल्याप्रमाणे या पक्षांतरांमध्ये apoorv hiray यांचं भाजपमध्ये जाणं जास्त चर्चेचा विषय बनतोय. गेल्या काही दिवसांपासून डॉक्टर apoorv hiray यांच्या भाजपा प्रवेशाची जोरदार चर्चा सुरू होती. अनेक ठिकाणी त्यांचे पोस्टर, स्थानिक राजकीय हालचाली आणि पक्षातील अंतर्गत घडामोडींनी हिरे यांचं पक्षांतर निश्चित असल्याचं संकेत दिले होते. आणि अखेर आता या सर्व चर्चांना पूर्णविराम देत त्यांनी मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हिरे यांनी पक्षात प्रवेश केला. यांच्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांचीही उपस्थिती लक्षवेधी ठरली.
हिरे यांचा हा प्रवेश केवळ एक वैयक्तिक राजकीय निर्णय नसून तो महाराष्ट्रातील ग्रामीण राजकारणात भाजपची मांडणी अधिक बळकट करण्याचा प्रयत्न मानला जातोय. पक्षप्रवेशानंतर माध्यमांशी बोलताना डॉक्टर हिरे यांनी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण व शहरी भागांच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. तसंच ग्रामीण आणि शहरी भागातील कार्यकर्त्यांचा सातत्याने असलेला आग्रह आणि भारतीय जनता पक्षाचा विकासाभिमुख दृष्टिकोन हे माझ्या निर्णयामागील मुख्य कारण आहेत, असंही त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. डॉक्टर apoorv hiray हे शिक्षण क्षेत्रातील प्रतिनिधी म्हणून ओळखले जातात. ते शिक्षक आमदार म्हणून विधान परिषदेतील प्रतिनिधित्व करत होते. राष्ट्रवादीत असताना त्यांनी शिक्षण, ग्रामीण विकास आणि शेतकरी कल्याणासाठी विविध मुद्दे मांडले. त्यांचा अनुभव, अभ्यासू भूमिका आणि संयमी राजकारणामुळे ते ओळखले जात होते. त्यामुळे त्यांचा भाजपमधील प्रवेश भाजपसाठीही एक रणनीतिक चाल मानली जाते. हे स्पष्ट चित्र जरी असलं तरी पडद्यामागे मोठं गुपित लपलंय. ते म्हणतात ना, जे दिसतं तसं नसतं, तसंच काहीसं या पक्षांतरामध्ये देखील आहे. राजकारण म्हणजे केवळ सत्तेची चढाओढ नाही, तर कधी कधी वैयक्तिक वैमनस्याचं रणांगणही ठरतं. आणि असंच काहीसं सध्या महाराष्ट्रात मालेगाव पासून ते मुंबईपर्यंत पाहायला मिळतंय. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि राष्ट्रवादीचे apoorv hiray यांच्यातील राजकीय कुरघोडी आता चिघळत चालली आहे आणि याच राजकीय संघर्षात आता एक नवीन वळण आले. apoorv hiray हे बुधवारी भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत अशी माहिती समोर आल्यानंतर म्हणजेच त्यांच्या पक्षप्रवेशाच्या एक दिवस आधीच त्यांच्यावर मालेगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. हा केवळ योगायोग म्हणावा की राजकीय टायमिंगचा खेळ, हा सुद्धा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर हिरे यांच्यावर असा आरोप आहे की त्यांनी व्यंकटेश कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून शिक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या नावावर कोट्यवधी रुपयांचं कर्ज उचललं. संबंधित कर्मचाऱ्यांच्या संमतीशिवाय हे कर्ज घेण्यात आल्याचा आरोप आहे. हे प्रकरण फक्त आर्थिक स्वरूपाचं नसून त्यामागे गेल्या काही वर्षांपासून चाललेलं भुसे आणि हिरे कुटुंबियांमधील राजकीय संघर्ष आहे, असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. गेल्या वर्षभरात डॉक्टर हिरे आणि त्यांच्या परिवाराविरोधात वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेत. अनेक प्रकरणांमध्ये चौकशाही सुरू आहेत आणि या सगळ्या घडामोडींमुळे हिरे यांनी अखेर राष्ट्रवादीला रामराम ठोकून भाजपचा हात धरायचं ठरवलंय असं बोललं जातंय. हिरे कुटुंबियांच्या मालकीच्या महात्मा गांधी विद्या मंदिर या संस्थेत कार्यरत असलेले उपशिक्षक विलास दिगंबर पवार यांनी नुकतीच मालेगाव पोलीस ठाण्यात गंभीर तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीमधून एक मोठा घोटाळा समोर आलाय. कर्मचाऱ्यांच्या नावावर कोट्यवधी रुपयांचं कर्ज घेऊन प्रत्यक्षात तो पैसा संस्था चालकांनी म्हणजेच हिरे कुटुंबियांनी वापरल्याचा आरोप पवार यांनी केलाय. पवार यांनी तक्रारीत नमूद केलंय की त्यांनी स्वतः सात लाख रुपयांचं कर्ज व्यंकटेश कोऑपरेटिव्ह बँकेतून घेतलं होतं. मात्र कर्जाची स्थिती तपासताना त्यांच्या नावावर चौदा लाख रुपयांचं कर्ज नोंद असल्याचं दिसून आलं.
इतकंच नव्हे तर आणखी अनेक कर्मचाऱ्यांच्या नावावरही एकूण एक कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचं कर्ज घेतल्याचं समोर आलंय. हे सगळं कर्ज हिरे कुटुंबियांकडून नियुक्त करण्यात आलेल्या आणि त्यांच्या नातेवाईकांकडून वापरल्याचा ठपका या तक्रारीत ठेवण्यात आलाय. गुन्ह्यात माजी राज्यमंत्री प्रशांत हिरे, डॉक्टर apoorv hiray आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपनेते advay hiray यांच्यावर फसवणूक आणि आर्थिक गैरव्यवहाराचे गंभीर कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. आणि विशेष म्हणजे apoorv hiray यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याआधीच त्यांच्यावर असा मोठा गुन्हा दाखल होणं हे निव्वळ योगायोग म्हणावं की राजकीय कुरघोडी, यावर आता चर्चांना उधाण आलंय. हिरे विरुद्ध भुसे हे राजकारण गेल्या अनेक वर्षांपासून मालेगावमध्ये सुरू आहे. दोन्ही गटांमध्ये कुरघोडी, आरोप प्रत्यारोप, प्रशासनात हस्तक्षेप आणि पोलीस यंत्रणेच्या वापराचे आरोप याआधीही झालेत. हिरे यांचा भाजप प्रवेश आता अधिक वादग्रस्त झालाय. यामध्ये ते पक्षात प्रवेश करणार असले तरी कायदेशीर कारवाया त्यांच्या गळ्यात अडकू शकतात. एवढंच नाही तर हिरे विरुद्ध भुसे या संघर्षाला आता पक्षीय बळही मिळाल्याचं चित्र आहे. एकीकडे शिक्षण क्षेत्रातील प्रतिष्ठित संस्था, दुसरीकडे फसवणुकीचे गंभीर आरोप आणि त्याचवेळी भाजप प्रवेश करणारे नेते, या सर्व घडामोडींनी महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवून दिली आहे. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतंय? डॉक्टर हिरे यांच्यावर झालेला गुन्हा कायदेशीर सत्य आहे की राजकीय सुडाचा भाग? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.